Hey guys, welcome to my YouTube channel Sangram YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज, जसं तुम्हाला बोललो होतो, डेली ब्लॉगिंग आहे आपली. आजचा तिसरा ब्लॉग आहे, तर सपोर्ट करा. तर 6 वाजले आहेत गाईज ना, आपण प्लॅन्टवरती आलेले आहेत. तर आता थंड पाणी करायला लावलेलं आहे. आंघोळ पण होतो, तसं उठलोय, तोंड धुताना इकडं आलोय, तर थंड पाणी करायला लागतो. तर थंड पाणी झाला का आपण लगेच साईडवरती जाऊ. मग फ्रेश बिश होऊन, साईडवर आलं, फ्रेश बिश होऊन हो पुढचा काय आहे. तर हे मशीन लावलेली थंड पाण्याची. हे बाटल्या पण भरलेले आपण रात्रीच, हे मशीन लावलेले. आता बघू किती वेळ लागतो का. मग तो आता ब्लॉग एडिट झालेले आहे, फक्त थंबनेल एडिट करायचे, फक्त अपलोडिंगला जाम त्रास होतो. तर बघूया काय होतं ते, ब्लॉगमध्ये फक्त कंटिन्यू राहा. Let's go. तर गाईज, तुम्ही बघू शकता, बाटले पण भरून झालेले आपले, थंड पाण्याचं पण झालेले बाटले भरून. आता बांधू आणि लगेच आपण साईटवर जाऊ. तर चला. तर गाईज, तुम्ही बघू शकता, आपण आता साईटवर आले पहिले RMC प्लॅन्टवर. त्याच्या इथे बाटला उतरवतो. तो नसल्या मला उतरावं लागत पण 100%. आता बघू आपण खाली बाटलं किती आहेत ते. और हाँ, और रवि को आवाज दो ना, रवि को. एक उतारो, पहिले उतारो तुम्हाला एक. तर काही आजचा प्लॅन असा आहे का, मानसचा कॉल आला होता का कॉलेजला जायचं आहे. बघू, नक्की नाही मला जायचं का नाही, कारण का पाऊस पण आहे ना, भिजायची इच्छा नाही, कारण का थंडी वाजते आज मला. त्याच्या क्या बोल ना कुछ, बोल लाईक करो, बोल ना लाईक करो, बोल ना, इधर देख ना, लाईक करो बोल ना.
मतलब?
ऐसा लाईक करो बोल ना, लाईक करो, लाईक करो बोल, सबस्क्राईब बोल, सबस्क्राईब.
सब्सक्राइब करो.
करो. हाँ, शेयर करो.
शेयर शेयर करो.
हाँ, जा अभी रवि को बुला जा.
शेयर करो.
हाँ, शेअर करो. जाम भारी तो. आता खाली बाटला आपण टाकून घ्यावं, सगळाच काम नाही त्याला सांगावं. चला गाईज, आता आपण नंतर तुम्हाला भेटतो ऑफ रोडिंगच्या ठिकाणी. ऑफ रोडिंग एवढी करीत नाही, पण तुम्हाला असं वाटतं ऑफ रोडिंग नुसतं तुम्ही बोलत असाल. काही विषय नाही, एवढं माकडच नाही बाटलंय बघा. आयला काय बोलणार, नात करते का, यायला लागतंय हॉटेल भाग्यश्री. चला गाईज. गाईज, तुम्ही बघू शकता, आपण इथं चिंचोलला पोहोचलेले आहेत आणि ऑफ रोड आहे बघा, फुल म्हणजे फुल चिखल झालेलं आहे इथं. पहिले गाडी पण फसायची, आता नाही गाडी फसत ना. दाखवली असते गाडी फसल्यावर कसा गाडा मजा येते, गाडी फसल्यावर काढताना जाम मजा येते. रिवर्स टाकायला लागेल. आता एवढी फसत नाही ना गाडी, त्याच्यामुळे काही मजा येत नाही. फसली ना का वाट लागेल, क्लच प्लेट जाते. आता काय नाही होत. नाही ना काही क्लच प्लेट मा.
त्या नेलं नाही का? त्या नेलं नाही का? गेलं काय ते? तिथं दुसऱ्या ठिकाणी पाडले, त्यांना पाटण्या बाटले ठेवलं होतं तिथं, ते अजून नेलं नाही, तर ते एकच राहिलाय. आता बिल घ्यायला का त्यांच्याकडनं, पप्पांना कॉल करून सांगायला लागेल. तर चला, let's go, खाली करतील ते. चला तर मग गाईज, आपण इथं चिंचोच्या साईडवर बांधलेलं आहे. आता आपण जाऊ GKT मध्ये, दोन बाटले द्यायचे, त्याच्यानंतर घरी जाऊ. हे बघा, मध्ये डिझेल टाका घेतलाय, टाका पुसा माझ्या गाडीत, आपल्या गाडीत डिझेल आहे, टेन्शन नाही. तर चला, फुल ऑफ रोडिंग आहे. हे बघा ना, आता आता मोगऱ्यातल्या गाड्या टाकायची ब्रिजच्या खालच्या वरता समृद्धी हायवे, खालचा ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खालच्या नात करते का यायला लागतंय पाणी घेऊन. तर चला गाईज. तर गाईज, इथं GKT मध्ये आलेले पाणी घेऊन, इथं आपली गाडी लावलेले, इथले बाटले घ्यायचे, मग आपण घरी जाऊ. गाईज, हे बघा, ह्यो ड्रीम आहे आपला ड्रीम. 100% सांगतो, एक ना एक दिवस ना ही गाडी घेईन म्हणजे घेईनच. गॅरंटी माझ्या, गॅरंटी. ड्रीम आहे तो माझा. 100% ही गाडी घेणार आपण एक ना एक दिवस, 100%. हे बघा, टॉपचा, त्या टॉपचा. हा हा, 100% घेऊ एक ना एक दिवस. तर गाईज, तुम्ही बघू शकता, आपण प्लॅनवर आलेलेच बाटले घेऊन. आता हे बाटले उतरवू आणि बघू, कॉलेजला जायचं आहे असं वाटतं मला. बघू आता डायरेक्ट कॉलेज जाताना भेटेल, कारण का फोनला चार्जिंग पण नाही. तर चला, बाटले उतरवून घेऊ पटकन. Let's go. Guys, आता ओमकार आलेले बघा. कालपासून ज्या व्यक्तीची मी वाट बघतोय, आज घड्याळ बिड्याळ लावून मस्त पैकी आज गाडी घेऊन आलास.
काय यार, गाडी घेऊन द्यायला पाऊस पडतो, गाडी चालू का छत्री धरू?
कालपासून गाडी याची मी एवढी वाट बघत होतो. तुम्ही बघितलं असेल काल किती मी वाट बघली ना, कॉन्टॅक्ट पण झाला नाही. भाई आज आलाय. आज मी चाललो कॉलेज सांगण्यासाठी.
काहीच कसं आहे? कुठं?
कॉलेजला चाललो.
कुठं?
GKS college Khadavli. काय बोलतो?
मला वाटलं गोईलीला चाललंस काय.
पैसे घेऊन आला वाटतंय.
काय 10 रुपये किशन. काय बोलताय?
काय आज डे नाईट?
आज सेकंड शिफ्ट.
म्हणजे?
दुपारी.
किती वाजता येशील?
हा, 11 वाजता.
अरे GKT मध्ये जायचे आज पाणी घेऊन.
11 वाजता सुटेल.
GKT जात होता पाणी घेऊन.
आईला चल ना आता.
आता?
मग?
आता गाडी नाना घेऊन गेलाय.
ऍक्टिव्ह आहे ना आपली?
ऍक्टिव्ह कुठे नेतोस?
मग काय इड्या.
नाही, नाही, भिजू ना अक्का आज.
छत्री आहे ना.
भिजू ना अक्का ना, त्यात कॉलेजला पण जायची.
छत्री आहे ना.
नाद नाही करायचा.
चल ना, कॅरी घेऊन जाऊ.
कॅरी घेऊन आता आलो मी. तर गाईज, आता आपण नारळ पाणी पिऊ. असंच होतं का ब्लॉग?
नारळ चालत. तर काय आपण नारळ पाणी पिऊ, उपवास आपल्याला, कारण का केली खाल्ल्यात निघत नाही. नारळ पाणी पण पिऊन घ्या. कॉलेजला जायचे म्हणजे स्टॅमिना पाहिजे. येतो का तू?
बस का?
Omkar KKC 491 subscribe करा ओमकारला. ओमकार आयडी
सबस्क्राईब करा Omkar 9116. Subscribe करा आयडीला आपल्या.
तर काही जेव्हा का स्ट्रगल कॉलेजला त्याचा टेंबे टेंबे पाणी पडे पोशी एक कॉलेजला.
कॉलेज काहीतरी बोलायचं काय?
काहीतरी बोलाचा मानस बोलची एलसी काढायची आहे म्हणून कॉलेजला चाललोय आम्ही, पण स्ट्रगल खूप आहे आमच्या मागे.
एलसी काय असतं ते?
जड आहे ना एलसी, म्हणून चाललो शिकायला.
जड एलसी जाम.
काय आहे म्हणजे?
आणि कॉलेज शिकण्याची आवड तुम्ही बघू शकता.
अरे पण एलसी म्हणजे काय?
हे बघा शिकण्याची ओढ.
अरे पण एलसी म्हणजे काय?
ते जाऊ दे, तिथं बोलायला देतील ते.
हे तर काय असं म्हणजे ते कसा काय?
शिकण्याची ओढ तुम्ही बघू शकता. पाहू शकता छत्तीला भोकाने पडले. आम्ही काय सांगू, एवढी वाईट परिस्थिती ना आमची.
ए असं नको बोलू. निशाम भुर्जी येते रे, निशाम भुर्जी.
हे बघा स्ट्रगल म्हणजे जाम याच्या मागचं स्ट्रगल आहे, बघू शकता.
हे नाही, इकडे तरी पकडतो.
हे घ्या. फोन नीट पकड भावा. आयुष्याला
माझे एक फाईट.
माझा एक फाईट मार, मग फोनला काय करू नको. बरं का नाही आई?
काय बोलायचे काही? निशान भुरी स्वतः गाडी चालवतो आज.
निशान भाऊ रायडर आहे. थांबा गड्या काढू दे.
गाड्याला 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 थांब रे. गाड्याला गाड्याला घेतला काही तुम्ही बघू शकता आता.
तो पण निघत नाही, प्रेमाने बांधलाय ना तो. निघला काहीच गड्या निघलाय बघा. आमचा गड्या काही भिजतातच.
तर आता काय सांगू शकता?
काहीच बोलू शकत नाही, बोलण्याचा काय अर्थच राहिला नाही.
काय बोलण्यासारखं राहिलाच नाही काय. बाकी एवढंच का संग्राम देसाई युट्यूब चॅनलला सबस्क्राईब पाहिजे तुमचा, जे नवीन असतील ते.
हा सबस्क्राईब करा. ती घंटी आहे साईडला, ती दाबा.
ती घंटे नाही, घंटा.
घंटा 100%.
घंटा.
ये इकडे दाखव, पुढं दाखव, पुढं दाखव. ऑफ रोडिंग, ऑफ रोडिंग रिक्षा नको ना, ऑफ रोडिंग दाखव.
रिक्षा #off roading.
हे चिखल बघा काही तुम्ही, म्हणजे स्ट्रगल.
एवढा चिखला, एवढा चिखला पाण्यान पाण्यान बिन्यान एवढा चिखला ना, पण आम्हाला कॉलेजला जायची.
या गाडी उडते, चिखल्यात नको.
नको नको, कॉलेजला जाऊ दे पहिले, यात्रा स्टार्ट.
तर चला काही तुम्हाला कॉलेज जाताना भेटतो. जरा असं वाकरा कर काय जरा. चला काही तुम्हाला कॅमेरा आपला कॉलेज जाताना भेटतो, पोरा नको.
पोरा ही पोरा ही बघा शाळेत गेली, शाळेत गेली का रे?
हा म्हणजे आमची फॅन फॉलोविंग आहे ना ती इकडे कर. अजून आम्हाला म्हशी भेटल्या नाही, पण भेटतील. गाई बघा आम्ही अख्खा भिजलोय. हे बघा निशान पण अख्खा भिजलाय. माझा पाय थांबलो जरा, थांबलो जरा. माझा पाय अख्खा भिजत, मग मानस होईल. हा लगेच शायनिंग बघा. नेक्स्ट टाइम यालाच गाडी चालवते ना, याचीच बारी गाडी चालवची. पाऊस असल्या आम्ही बारा लावतो <laughs> 100%.
बादली भरून होत तू.
कॉलेज जाताना याला पारा इथं घटात इथं सगळ्या पोरांना सगळी पोरं पाठतील.
तिघ बोलू ना आपण.
मग गोविंदा गोपाला करू ना आपण
तिघ गोविंद बापाला डायरेक्ट कॉलेजला फुल फेमस. लोला नको ये.
तुझे काय बोलतो जाता का?
थांबला चिमचिम आहे.
ठोकरा थांबलाय का गाडी नाही, चिमचिम नाही.
कॉलेजला जाऊ ना दे यार, काय घाई आहे का जरा? जाऊ थांब, पाऊस थांबू दे, काय बोलतो असं तू पण.
चला काय कॉलेज जाताना भेटतो, कॉलेजला जाऊन भेटतो आता. कोणाला पाहिजे सुद्धा बघा, या बघा नंबर प्लेट नाही तिला, कंडिशन मध्ये गाडी आहे, बघू शकता बघा कंडिशन बघा. विकाचे कुठं पाहिजे असलं बघा. ही स्टाईल आहे का ती कोपरी काढली तुम्हाला वाटत मग स्टाईल आहे ती. नंबर प्लेट आहे बघा.
डिझाईन.
कोपरी वर्षी झाला निघला.
डिझाईन.
ही बघा, ही नंबर प्लेट ना, असं बटन दाबल्यावर ती नंबर प्लेट ओपन होते.
कशी नाही?
तशी नाही. टायर बिर बघ ना, कंडिशन बघ ना. ब्रेक दाबायचा नाही, फक्त बॉलाचा ब्रेक, लगेच ब्रेक दाबतो.
तुझी
निशांचा पाऊस गेलाय, कमी झालाय, कमी झालाय. चल चल, मानस बोल, घे बघ गाडी, तुझी गाडी आहे, घे.
वरनी कॉल घेता नामे घे बिहारीचे घरी गप जायचे.
फायनली काही कॉलेजला पोहोचलोय आम्ही. विकायच्या का हिला? बघा कोण घेत असेल तर. तर काही इथं मानसने आयडी विकलेली फ्री फायरची. कितीला विकली?
मारतो तुला येतो तो व्हिडिओ देतो यांच्या. प्रथमेश भाई ऑन फरवता यार.
नाही, पण तुला आयडी विकलीस कितीला?
किती आयडी विकली?
5 वर्ष कष्ट करून 2000ला आयडी विकली त्यांनी.
हे बघ.
बासनी बघावा.
बघू दे मला यार.
हे नको त्यांना बघू.
नाही.
टाकू नको द्या मग ते. हे बघ.
पण तुम्ही 5 वर्ष मेहनत करून 2500 रुपये कमवतो, तुला कसं वाटतंय?
टाकू नको मग बघ.
बोल ना. पोरीला घेऊन जाण्याच्या वया छत्रीमध्ये. तर काही आमचा निर्णय असं नाही पिताचा, तिघा पिताचा.
नाही तर कोणी पिता?
कोणी पिताचा नाही. हे बोला ना, द्या का ना.
तर काहीच बघू शकता तुम्ही, आता आमच्या तिघांचे पण लागलेले आहेत मस्तपैकी पाण्याने.
काय रिमझिम पाणी पडतो का राणी एक तुझ्या घरी, चेंबडे में पाणी मन पोचते आलो घराकडे. फोन बंद होईल. चला बाबा, लव you, take care. भेटतो तुम्हाला घरी गेल्या. हो, लव you Nishan, love you. असं कर निशान, असं कर. बघू शकता आपण प्लॅन वाले आहेत. अख्खा भिजलो होतो पहिले, फोन अख्खा पुसून घेतला, अंघोळ धुतलो. आता फरारी आणि एफर्ट आहे, ते आपण खाऊन घेऊ, कारण का उपवास आहे आपल्याला. बघू बाटल्या बिटल्या भरू, गावात जायचं. बघा पाऊस बघा किती पडतो. अख्खा भिजलो म्हणजे अख्खा भिजलो. छत्री होती आधी, बोललो छत्री घेऊन जाऊ, पण छत्री घेऊन निघू, पण निशान बोलतो, मानस बोलतो मी गाडी चालवतो पण छत्री बोलतो घ्यायची नाही. ठीक आहे, आम्हाला का एवढा भिजणार नाही, पण एवढा भिजलो ना अख्खा असा निघलत होतो. डेंजर ताप बी येईल असं वाटतं मला. जाऊ दे, काय विषय नाही. आता आपण स्टॉक करून घेऊ पहिले, मग बघू नेक्स्ट काय ते. चला. तर गाईज तुम्ही बघू शकता, आपण आता 2 बाटले घेऊन GKD मध्ये जायचे. त्यांचा कॉल आला होता, बाटला घेऊन या, पाणी पाहिजे. आईला एवढ्या लांब जायला लागला आता डबल बाटला पण उठले नाही आता. एवढ्या लांब जायचे. गाडी आपली इथं लावलेली आहे, खालत्याने आणली, नुसता स्लीप मारते, टायरची वाट लागते. आता जायचे त्यांना उद्यापासून सकाळी देणार आहेत आपण, कारण का संध्याकाळची पाऊस पडतो. आधी जाम भिजलोय, चिमचिम पाऊस आहे. 2 बाटल्या देऊन येऊ पटकन त्यांना. या गाडी काका घेऊन गेलता, आता आणले, बघू आता. चला let's go, बाटल्या देऊ ना मग तिथे गेलो तुम्हाला भेटतो. बघू खड काही सर्व्हिस फोन आला 100% जायचा, कुठं वर असू दे. मग हे बघा, छत्री घेतली, पण छत्रीमध्ये गाडी चालवायला जमत नाही, हात दुखायला लागला डायरेक्ट. अर्धे रस्त्या, अर्धा म्हणजे थोडा 1.5 किलोमीटर आलो असेल, आता हात दुखतो जाम, त्याच्यामुळं छत्री जाऊ दे. हे बघू शकता तुम्ही, बोलू छत्री जाऊ दे, तसा जाऊ डायरेक्ट आपण, जे होईगा वो देखा जाएगा. जाम भिजलोय आता, आता डबल अख्खा भिजल, कारण का चिपचिप पाऊस पडतो, जे आवाज येतो का नाही माहिती. तर गाईज, तुम्ही बघू शकता आपण GKD मध्ये पोहोचलेलो आहोत. आता त्यांना कॉल पण केलेला आहे मी, ते येतात. पाऊस आहे थोडा थोडा, चला. गाईज, तुम्ही बघू शकता आपण आता GKD मधल्या पाणी देऊन आलेले आणि या समृद्धीचा व्ह्यू बघू शकता तुम्ही आता. हे बघा, फुल जन्नत सारखा वाटतो, एक नंबर व्ह्यू आहे. पण हा ब्रिज जाम घातकी आहे, तुम्ही बघू शकता हा व्ह्यू. काल तर समृद्धी हायवे आहे का, हे बघा ते का, हे बघा. आम्हा मी जायचो खालतं नाही तर तिथं ब्रिजवर थांबून तुम्हाला दाखवतो. पण व्ह्यू एक नंबर व्ह्यू आहे. फोटो बिटो व्हिडिओ व्हिडिओ भारी येतात ना, एक नंबर. लगे माफियास बघू शकता, एक नंबर व्ह्यू आहे. 2 मिनिटं थांबा फक्त, 2 मिनिटं. तेव्हा इकडे आरे जाऊ शकतो आपण. इकडं हा व्ह्यू बघू शकता तुम्ही, एक नंबर म्हणजे एकच नंबर व्ह्यू आहे. आणि नीट दाखवतो मी व्ह्यू कसा आहे तो. गाडी लावू दे इथं आपली. हे बघा, हे बघू शकता इथे. बघा, इथं आपण रोज सकाळी पाणी घेऊन जातो इकडे, इकडनं चढतो, सगळं दाखवतो तुम्हाला. हे बघा व्ह्यू, हे बघू शकता ब्रिज, एक नंबर व्ह्यू आहे. आता गाड्या नाही जास्त चालत का, मी आल्याच गाड्या स्लो होत्यात. हे ग माफिया, लगे माफियास कशी दिसते बबडी. तर गाईज, तुम्ही बघू शकता आमचा ऋषभ इथं म्हशी घेऊन आलेले. बघू शकता आमचा ऋषभ. ए ऋषभ, बाजूला काढणार ना म्हशी. याला काय आहे तू? एक मित्र आहे आपला, थांबा जरा, म्हणजे मला काढू दे, घरी गेलो तुम्हाला सांगतो सगळी हिस्ट्री. गाई इथं मोठा सीन झालाय, चावी हातात आहे तरी गाडी चालू होते. बघा ना, चावी काढले मी तरी पण. हे बघा आता. आता बंद करतो का चावी?